नमस्कार, गुड इव्हिनिंग. आता आपण आहोत राधानगरी धरणाच्या बॅकवॉटर क्षेत्रामध्ये, जिथं आपल्या सर्वांना माहिती आहे की राधानगरी धरणाचं बॅकवॉटर आहे हे राधानगरीपासून दाजीपूरपर्यंत अकरा किलोमीटरमध्ये पसरलेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी सर्वत्र अशी धुक्याची चादर ओढलेली असते. धुकं, पाऊस आणि तीन चार महिने हे असंच वातावरण या ठिकाणी राहतं. आज पाऊस थोडा पुन्हा कमी झालेला आहे, त्यामुळे आपण बघू शकताय की पाऊस थोडासा कमी आहे. अशा सुंदर राधानगरी परिसरामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचं सुरक्षित पर्यटनसुद्धा करू शकता. तर हे पर्यटन करण्यासाठी welcome to Radhanagari. अशाच काही वेगवेगळ्या पर्यटन स्थळांची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो, तर सदैव आपल्याशी कनेक्ट राहा. राधानगरी, राधानगरीचा पाऊस, राधानगरी धरणाची बित्तम बातमी, राधानगरी पर्यटनाची संपूर्ण माहिती, हे सर्व काही एकाच चॅनेलवर, म्हणजे आपल्या Radhanagari wildlife sanctuary bison nature club. धन्यवाद.